मी बालाजी रामराव देसाई, राहणार चुडावेकर, या चुडावा जिल्हा परिषद गटामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार भरतराव गंधाट आहेत. चुडावा पंचायत समिती गटामध्ये गणामध्ये प्रियंका गच्चे आहेत. चुडावा देगाव पंचायत समिती गणामध्ये राणीताई रंगनाथ देसाई आहेत. विकासाच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व योजना प्रभावीपणे राबवून जनतेपर्यंत पोहोचणार. घरकुलाचे असतील विषय असतील, विहिरीचे विषय असतील, शेतरस्त्याचे विषय असतील, त्याचबरोबर शौचालयाचे विषय असतील, गायगोठ्याचे विषय असतील, त्या सर्व योजना, रस्त्यांच्या योजना जिल्हा परिषद मार्फत आणि शासनाकडून परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर यांच्याकडे 6-7 खात्याचा पदभार आहे. त्यांच्याकडील सर्व खात्यांचा लाभ या सर्कलला मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आरोग्य केंद्र चुडावा या ठिकाणी आमचा निश्चितच आणण्याचा प्रयत्न राहील आणि त्याचबरोबर एक आभई येथे 33 केवी आणण्याचाही प्रयत्न आमचा आहे. हिवऱ्याला मंजूर झालेले 33 केवी लवकरच कार्यान्वित करण्याचा प्रयत्न राहील आणि ते 100%च खातं आमच्याकडे असल्यामुळं 100% आम्ही करून घेऊ. सातत्यानं आमच्या ताब्यात राहिलेला आहे आणि याही वेळेला भरत गंधाट, प्रियांका गच्चे आणि राणीताई देसाई हे मायबाप जनतेच्या आशीर्वादानं 100% निवडून येतील याची मला खात्री आहे. विरोधक या ठिकाणी बिनबुडाचे आरोप करत आहेत. चोऱ्या ते स्वतःच करतात आणि दुसऱ्याने चोऱ्या केल्या म्हणून चोराच्या उलट्या बोंबा या ठिकाणी हे लोक करत आहेत. हे जनतेला चांगल्या प्रकारे माहीत आहे. बालाजी देसाईंना आतापर्यंत कुठल्याही पदावर असताना कुठल्याही कार्यकर्त्याच्या किंवा आम जनतेच्या कामामध्ये चहा पिऊन सुद्धा बाटलेला नाही. अविरतपणे निस्वार्थीपणाने सेवा केली म्हणूनच 30-35 वर्ष झालं या सर्कलमध्ये मायबाप जनतेनं आम्हाला खाली खाली पाहायचं काम पडू दिलं नाही. सतत आणि सातत्यानं आमचाच विजय या ठिकाणी मायबाप जनतेने केलेला आहे. मायबाप जनता सोबत असल्यामुळे कोणा कितीही आरोप केले किंवा कोणा किती विरोधकांनी कितीही आरोप केले तरी मायबाप जनता आमच्या पाठीशी आहे. मायबाप जनतेच्या पाठीवर मायबाप जनता पाठीशी असल्यामुळं या ठिकाणच्या तिन्ही सीटा 100% विजयी होतील यात कुठेही दुमत नाही.